करायचे आहे आपले ज्येष्ठ नेते माननीय माजी आमदार तोतारामजी कायंदे साहेब, ज्या काही.
चला, आपल्याला आता निघायचं, कारण पारसवरून गाडी निघालेली आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने चहा, नाश्ता, जेवण, पाणी सगळं आपल्या ट्रेनमध्ये आपल्या सीटवर उपलब्ध होणार आहे.
आज BULDHANA लोकसभा मतदारसंघातील जे सहा मतदारसंघ आहेत, त्या सहा मतदारसंघातील कारसेवक आणि रामभक्त हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज रामलल्लाच्या दर्शनासाठी अयोध्या येथे स्पेशल ट्रेननी रवाना होत आहेत आणि अतिशय सगळे आनंदित आहेत, प्रसन्नता सगळ्यांमध्ये आहे. आणि इतक्या लवकर रामललाची स्थापना झाल्यानंतर BULDHANA जिल्ह्यातील आमचे जवळपास पंधराशे रामभक्त जे आहेत आज पहिल्या ट्रेननी म आणि त्याही विशेष ट्रेननी आज अयोध्याला जात आहेत आणि निश्चितपणे तिथून दर्शन घेऊन आल्यानंतर या लोकसभेच्या या सहा मतदारसंघामध्ये हे रामभक्त जे आहेत त्यांचं दर्शन घेऊन आम्ही पुढचे जे कार्यक्रम आहे ते चालू करणार आहोत.
आज आपण पाहतोय की BULDHANA लोकसभा मतदारसंघातील जवळजवळ तेराशे पन्नास रामभक्त कारसेवक हे अयोध्येला जातात आहे. त्यांच्यासाठी विशेष रेल्वेचं आयोजन हे भारतीय जनता पार्टीतर्फे नरेंद्रभाई मोदी, देवेंद्रजी फडणवीस या सर्वांतर्फे करण्यात आलेलं आहे. आणि ह्या BULDHANA जिल्ह्यातील सर्व कारसेवकांनी, सर्व रामभक्तांनी, ज्या ज्या लोकांनी राम मंदिरासाठी अथक परिश्रम घेतले, संघर्ष केला, कारसेवा केली, अशांनी दर्शन करावं, प्रथमतः दर्शन करावं ही संकल्पना डोक्यात असल्यामुळे ही रेल्वे इथून रवाना होते.
आणि सर्व रामभक्त आज इथे आलेले आहेत. पाचशे वर्षाच्या संघर्षाचं रामलल्लांचं दर्शन होईल की नाही होईल, मंदिर होईल की नाही होईल, आपल्या जीवनात राम मंदिर आपल्या डोळ्यासमोर झालं पाहिजे अशी आस्था बाळगणारे सर्व रामभक्त आज दर्शनासाठी जातात आहे. सर्व रामभक्तांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचा प्रवास सुखमय हो आणि रामभक्तांना एवढीच विनंती करतो की रामलल्लांना त्यांनी एवढीच एक त्यांच्या चरणी प्रार्थना करावी की या भारत देशाला एक महासत्ता बनवावं, या भारत देशातील सर्व जनतेला सुखी, समृद्ध आणि आनंदी जीवन मिळ मिळवून द्यावं, हीच प्रभू श्रीरामाच्या चरणी सगळ्यांनी प्रार्थना करावी.